बीडमध्ये पावसाचे धुमशान. बीड जिल्ह्यात धुवांधार पाऊस होत आहे. पावसाने संपूर्ण बीड जिल्ह्याला झोडपून काढले आहे. सिंदफणा बिंदुसरा नदीला पाणी आले आहे. तसेच जिल्ह्यातील अनेक नदी नाल्यांना पूरही आला आहे. शेरीचा पूल तिसऱ्यांदा वाहून गेला असून आष्टीच्या कासारीत वीज कोसळून तीन जनावरे ठार झाली आहेत. तर पुलावरून पाणी आल्याने अर्धमसल्यात संपर्क तुटला आहे. बीड शहरातील रस्त्यावर पाणीच पाणी झाले आहे. पावसामुळे जिल्ह्यातील संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. पंधरा दिवसांपासून बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार पाऊस होत आहे. या पावसामुळे उन्हाळी पिकांसह फळबागाचे मोठे नुकसान होत आहे. तसेच जीवित आणि वित्तीय हानी होत आहे. विशेष म्हणजे मंगळवारीही पावसाने जिल्ह्यात दमदार हजेरी लावली. सिंदफणा बीडमधील बिंदुसरा नदीला पाणी आले. जिल्ह्यातील छोट्या मोठ्या नद्यांना पूर आला आहे. तसेच शेरीचा पूल तिसऱ्यांदा वाहून गेला आहे. पुलावरून पाणी आल्याने अर्धमसला गावाचा संपर्कही तुटला होता. आष्टी तालुक्यातही पावसाने मोठा कहर केला आहे. सोमवारी सायंकाळी झालेल्या जोरदार पावसाने तालुक्यातील कासारी येथे अंगणात वीज कोसळून नरहरी काशीनाथ बन यांच्या गोठ्यातील एक गाभण गायीसह दोन वघारी दगावल्याची घटना घडली आहे. महसूल विभागाचे तलाठी बनगे यांनी घटनास्थळी भेट देऊन या घटनेचा पंचनामा केला. दरम्यान बीड जिल्ह्यात कधी दिवसा तर कधी रात्री अशा अनियमित स्वरूपातील पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांची खरीप हंगामापूर्वीची कामे या पावसामुळे खोळंबली आहेत. बीड जिल्ह्यात कधी दिवसा तर कधी रात्री असा अनियमित स्वरूपातील पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांची खरीप पूर्वीची सर्वच कामे ही पावसामुळे खोळंबली आहेत. हा पाऊस कधी थांबतो याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत.